नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शहरात महाविकास आघाडी व महायुतीकडून होम टू होम प्रचार सुरू. अक्कलकोट शहरात महाविकास आघाडी व महायुतीकडून होम टू होम प्रचार सुरू करण्यात आला आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीतील प्रचाराचा जोर वाढला असून आता महाविकास आघाडी व महायुतीकडून अक्कलकोट शहरात होम टू होम प्रचार सुरू आहे. महाविकास आघाडी व महायुतीचे वरिष्ठ नेते व पदाधिकारी हे प्रचारात सहभागी होऊन मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्यात लढत होत आहे. लोकसभा निवडणुकीतील प्रचाराचा जोर वाढला असून अक्कलकोट तालुक्यातील ग्रामीण भागात प्रचारानंतर आता महाविकास आघाडीतील पदाधिकारी व नेते मंडळींनी शहरात प्रचारासाठी कंबर कसली आहे. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी, पदाधिकारी यांनी होम टू होम प्रचार सुरू केला आहे. शहरातील विविध भागात शुक्रवारपासून प्रचार सुरू केला आहे. घरोघरी जाऊन मतदारांना काँग्रेस महाविकास आघाडीला मतदान करण्याचे आवाहन माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे व वरिष्ठ नेते करत आहेत. भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी भाजपा महायुतीचे नेते मंडळी हे होम टू होम प्रचारावर भर देत आहेत. प्रत्यक्ष मतदारांना भेटून भाजपा महायुतीस मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील विविध भागात भाजपा महायुतीचे नेते पदाधिकारी हे होम टू होम प्रचार करून आमदार राम सातपुते यांना निवडून देण्याचे आवाहन करत आहेत. ग्रामीण भागात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा प्रचार सुरू असल्याचे दिसत आहे.